वेदिका न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज वन झिरो नाईन एकशे नऊ infantry battalion Maratha light Kolhapur या ठिकाणी आपण विजय दिवस याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. सर, बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे काल या ठिकाणी विजय दिवस आणि अल्ट्रा मॅरेथॉन जो झाला त्या संदर्भात.
भारतीय सेनेच्या सदर्न कमांड तर्फे आणि कोल्हापूरचे स्टेशन म्हणजे एकशे नऊ infantry battalion T A Maratha L I या दोन्ही सैन्याच्या ऑर्गनायझेशनतर्फे आज काल बारा तारखेला मॅरेथॉनची स्पर्धा आयोजित केलेली होती. यामध्ये एकशे नऊ इन्फंट्री बटालियन टी ए या मुख्यालयातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून त्याची सुरुवात झाली आणि कोल्हापूरच्या ऐतिहासिक अशा तराणे पुतळ्यापासून सैनिक कल्याण कार्यालय, कसबा बावडा, पितळी गणपती मार्गे आपले विमानतळ, शिवाजी विद्यापीठ अशा मार्गानं पन्नास किलोमीटरची मॅरेथॉन काल अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद त्या मॅरेथॉनला मिळाला. साधारणतः बाराशे स्पर्धक त्यामध्ये भाग घेतलेले होते. त्यामध्ये आमची पुण्यावरून आणि महाराष्ट्रातून आलेली टीम यासह कोल्हापूरच्या चौऱ्याहत्तर शाळांनी सहभाग दर्शवला होता. त्यामध्ये शाळेच्या झांज पथक तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी फार मोठ्या प्रमाणात सैन्याचं स्वागत केलं. असाच कोल्हापूरचा प्रतिसाद कालच्या मॅरेथॉन स्पर्धेला मिळाला.
सर, आजचा कार्यक्रम कशाबद्दल म्हणजे आयोजित केला होता त्याबद्दल सर आपण.
विजय दिवसाच्या निमित्तानं सदर्न कमांड आणि वन झिरो नाईन टी बटालियननं एक असा कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व जनतेसाठी व सैनिक परिवारासाठी असा निरोगी राहण्याकरता एक मॅरेथॉनचा कालचा संदेश दिला व आज मानी माजी सैनिकांच्या सर्व अडीअडचणीकरता या ठिकाणी सर्व रेकॉर्ड्स व एस बी आय बँकेचे पेन्शनर घेणारे त्याबद्दल जी माहिती होती किंवा इतर बँक असू द्यात किंवा ज्या सी I डीच्या फॅसिलिटीज आपल्याला जे डीलर देतात त्या माध्यमातून आपल्या माजी सैनिक परिवाराला ज्या ज्या फॅसिलिटीज आहेत किंवा रेकॉर्डमधल्या ज्या सैनिक परिवाराच्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याकरता वन झिरो नाईन टी बटालियनने खूप अगदी चांगला हा उपक्रम राबवून सैनिक रॅलीचं आयोजन केलं होतं. त्याबद्दल one zero nine T battalion व यामध्ये आलेले सर्व अधिकारीगण आणि संयोजक टीमचं मी सैनिक फेडरेशन कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संजय माने आपल्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि आभार मानतो. Thank you.
तर
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम.
मातरम.
वंदे मातरम. वंदे मातरम. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. जय जवान, जय किसान. One zero nine.